आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
कोलकाता येथे आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या भीषण गुन्ह्याच्या निषेधार्थ शिंदखेडा तालुका डॉक्टर असोसिएशन, शिंदखेडा तालुका लॅबोरेटरी क्लब असोसिएशन, शिंदखेडा तालुका मेडिकल असोसिएशन आणि वैद्यकीय सेवेशी निगडीत सर्व संघटनांच्या वतीने एक दिवसीय संप पुकारण्यात आला होता. प्रसंगी डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीने शिंदखेडा तहसीलदार आणि शिंदखेडा पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, वैद्यकीय सेवेची निगडीत सर्व संघटनांच्या वतीने निषेध रॅली काढण्यात आली. तसेच पूर्ण शिंदखेडा शहरात एक दिवसीय बंद पाळण्यात आला. त्यामुळे शहरात वैद्यकीय सेवा विस्कळीत झाली होती. सर्वप्रथम शिंदखेडा तहसीलदार अनिल गवांदे यांना निवेदन देण्यात आले. तसेच पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना शिंदखेडा पोलीस ठाण्यात जाऊन निवेदन देण्यात आले. निवेदनात कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या भीषण गुन्ह्याच्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. एका तरुण वैद्यकीय विद्यार्थिनीवर क्रूरपणे सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घृणास्पद कृत्याने केवळ वैद्यकीय क्षेत्रालाच हादरवून सोडले नाही, तर संपूर्ण देश आणि मानवजात हादरली आहे. विशेषतः ज्या वैद्यकीय संस्थांमध्ये विद्यार्थी समाजसेवेसाठी आपले जीवन समर्पित करतात, परंतु अशा घटना केवळ वैयक्तिक हक्कांचे उल्लंघन नसून मानवी जीवनाचा सन्मान राखण्यासाठी झटणाऱ्या संपूर्ण वैद्यकीय समुदायावर हल्ला आहे. या घटनेचा संपूर्ण शिंदखेडा तालुका डॉक्टर असोसिएशन, शिंदखेडा तालुका क्लब लॅबोरेटरी असोसिएशन, शिंदखेडा तालुका मेडिकल असोसिएशन आणि वैद्यकीय सेवेशी निगडीत सर्व संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच दोषींना लवकरात लवकर आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अशी घटना परत घडू नये यासाठी लवकरात लवकर ठोस असा कायदा अंमलात यावा अशी निवेदनातून सरकारला विनंती करण्यात आली. यावेळी शिंदखेडा तालुका डॉक्टर असोसिएशन, शिंदखेडा तालुका क्लब लॅबोरेटरी असोसिएशन, शिंदखेडा तालुका मेडिकल असोसिएशन आणि वैद्यकीय सेवेशी निगडीत सर्व संघटनेचे सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी अ, शिंदखेडा शहरातील डॉक्टर असोसिएशन, शिंदखेडा शहरातील मेडिकल असोसिएशन तसेच शिंदखेडा शहरातील लॅब असोसिएशन आम्ही तसेच वैद्यकीय सर्व संघटना यांच्यामार्फत शिंदखेडा शहरातील माननीय तहसीलदार साहेब यांना निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो आहोत. कलकत्ता येथील एका वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर अ, महिलेवर अमानुषपणे अत्याचार व बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही एक निंदनीय गोष्ट आहे.
जर डॉक्टरांनाच संरक्षण नसेल तर ते रुग्णांवर कशा प्रकारे उपचार करतील अशी भीती संपूर्ण डॉक्टरांमध्ये व्यक्त करण्यात येत आहे व ही अमानुष कृत्य करणाऱ्या नराधमांना वेळीच शिक्षा, कठोर शिक्षा व्हावी या अनुषंगाने आम्ही सर्व वैद्यकीय संघटना तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करत आहोत. आणि आज संपूर्ण दिवसभर आमच्या सर्व शाखा ह्या बंद राहतील. आम्ही सर्व सेवा बंद कर ठेवल्या ठेवण्यात आलेली आहे. तर आमचं सरकारला एकच निवेदन आहे यामार्फत की असे अमानुष कृत्य करणं हे मानवी स्वभावाला अशोभनीय आहे. तर अशा नराधमांना वेळीच कठोर कायद्याचं कायद्याने शिक्षा करण्यात यावी व त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा होण्यात यावी असे आमचे आज निवेदन देण्यात आले.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.